जय शिवराय भावांनो, स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवरती R J creation Marathi आणखी एक नवीन आणि इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये. तर भावांनो, आजचा व्हिडिओ खूपच जबरदस्त झालेला आहे. तर आजचा व्हिडिओ आपण new standing lyrical status video editing करणार आहोत. तर भावांनो, आजच्या व्हिडिओला अजून लाईक नाही केले तर एक लाईक करून घ्या आणि आपल्या चॅनलवरती पहिल्यांदा आला असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, सोबतच बेल आयकॉन नोटिफिकेशन ऑन करून घ्या आणि ऑलवरती क्लिक करून घ्या, कारण आपण इथं अशा नवीन नवीन प्रकारचे स्टेटस व्हिडिओ एडिटिंग इथं शिकवत असतो. तर भावांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण जे काही मटेरियल यूज केले असेल ते सर्व मटेरियल तुम्हाला आपल्या ऑफिशियल वेबसाईटवरती मिळून जाईल. तर भावांनो, तिथून तुम्हाला मटेरियल डाउनलोड करता येत नसेल तर आपल्या टेलिग्राम चॅनलला जॉईन करून घ्या, तिथं रोज आपण डेली मटेरियल अपलोड करत असतो. आणि भावांनो, तुम्हाला व्हिडिओ एडिटिंग करण्यास काही अडचण असल्यास किंवा तुम्हाला कोणताही प्रॉब्लेम असल्यास आपल्याला इंस्टाग्रामवरती मेसेज करा, तिथं आपण तुमच्या मेसेजचा रिप्लाय देतच असतो. चला तर मग भावांनो, जरासे वेळ न घालवता आजच्या व्हिडिओ एडिटिंगला आपण सुरुवात करूया. सर्वात पहिले आपल्याला alight motion open करून घ्यायची आहे. alight motion open केल्यानंतर आपल्याला alight motion bookmark preset link आणि shake effect preset link import करून घ्यायची आहे. इम्पोर्ट करून घेतल्यानंतर सर्वात आधी आपल्याला इथं बुकमार्क प्रीसेट लिंक ओपन करून घ्यायची आहे. ओपन करून घेतल्यानंतर काय करायचं आहे, आपल्याला इथं प्लसवरती क्लिक करायचं आहे, मीडियामध्ये जायचं आहे. मीडियामध्ये गेल्यानंतर आपल्याला इथं सर्वात आधी एक इमेज आपल्याला तिथं ॲड करून घ्यायचं आहे. सर्वात आधी आपल्याला तिथे एक इमेज ॲड करून घ्यायचं आहे. त्यानंतर मूव्ह अँड ट्रान्सफरमध्ये जायचं आहे आणि आपल्याला झूमच्या ऑप्शनमध्ये जाऊन थोडासा आपल्याला झूम करून घ्यायचा आहे आणि आपल्याला मूव्ह अँड ट्रान्सफरमध्ये जायचं आहे आणि आपल्याला वरती सरकवून घ्यायचं आहे. त्यानंतर आपल्याला त्याच्यावरती प्रेस करून ठेवायचं आहे आणि आपल्या दोन्ही लेअरच्या खाली घेऊन घ्यायचं आहे. त्यानंतर आपल्याला इथं समोर यायचं आहे. समोर यायचं आहे आपल्याला इथं पाच पॉईंट अठ्ठावीस सेकंदापर्यंत यायचं आहे आणि तिथपर्यंत तो इमेज आपल्याला वाढवून घ्यायचा आहे. वाढवून घेतल्यानंतर काय करायचं आहे, इमेज तुम्हाला इथं ब्लर दिसत आहे, तर तुम्हाला काय करायचं आहे, ते मधातल्या लेअरवरती तुम्हाला टच करायचं आहे, इफेक्टमध्ये जायचं आहे आणि तुम्हाला इथं झूम स्ट्रिकेज तो इफेक्ट दिसत आहे तो त्याचा डोळा आपल्याला ऑफ करून घ्यायचा आहे. त्यानंतर काय करायचं आहे, आपल्या इमेजवरती टच करायचं आहे, ब्लेंडिंग ऑपॅसिटीमध्ये जायचं आहे आणि आपल्याला ब्लेंडिंग अशी कमी करून घ्यायची आहे. त्यानंतर काय करायचं आहे, आपल्याला इथं पाच पॉईंट अठ्ठावीस सेकंदापर्यंत यायचं आहे. त्यानंतर प्लसवरती क्लिक करायचं आहे, मीडियामध्ये जायचं आहे. मीडियामध्ये गेल्यानंतर आपल्याला इथं आता इमेजेस ॲड करून घ्यायचे आहेत. तर आपले सर्व बीटप्रमाणे आपले जे काही इमेजेस आहेत ते आपल्याला इथं ॲड करून घ्यायचे आहेत. तर बाळांनो, मी व्हिडिओ थोडा स्किप करतो आणि सर्व इमेजेस इथं ॲड करून घेऊन घेतो.
तर बाळांनो आपले सर्व इमेज इथं ॲड करून झालेले आहेत. त्यानंतर काय करायचं आपल्याला इथं समोर यायचं आहे, समोर यायचं आहे आपल्याला इथं पाच पॉईंट अठ्ठावीस सेकंदापर्यंत यायचं आहे. त्यानंतर प्लसवरती क्लिक करायचं आहे, तिथे एक शेप इमेज घ्यायचा आहे आणि तीन डॉटवरती क्लिक करून आपल्याला फिल कंपोजिशन एरिया करून घ्यायचा आहे. त्यानंतर कलर अँड फिलमध्ये जायचं आहे आणि आपल्याला त्याचा एक शॅडो तयार करून घ्यायचा आहे. तर अशा पद्धतीने आपल्याला तिथे एक शॅडो तयार करून घ्यायचा आहे. आपल्याला त्या ब्लॅक कलरवरती टच करायचं आहे, तिथं व्हाईट कलर करून घ्यायचा आहे आणि व्हाईट कलरवरती टच करून आपल्याला तिथं ब्लॅक कलर करून घ्यायचा आहे. त्यानंतर काय करायचं आहे, ब्लॅक कलरवरती सॉरी आपल्याला इथं व्हाईट कलरवरती टच करायचं आहे, इथं पेन्सिलच्या खालच्या ऑप्शनवरती टच करून अशा पद्धतीने इरेजर करून घ्यायचं आहे. त्यानंतर काय करायचं आहे, परत आपल्याला त्या शॅडोवरती टच टच करायचं आहे आणि आपल्याला ब्लॅक कलर थोडासा वरती सरकवून घ्यायचा आहे. त्यानंतर काय करायचं आहे, परत आपल्याला इथं प्लसवरती क्लिक करायचं आहे, मीडियामध्ये जायचं आहे. मीडियामध्ये गेल्यानंतर आपल्या फोल्डरमध्ये आपल्याला तिथं जायचं आहे आणि आपण एक पी एन जी दिलेला आहे, तो पी एन जी आपल्याला तिथे ॲड करून घ्यायचा आहे आणि मूव्ह अँड ट्रान्सफरमधून आपल्याला तो थोडासा लहान करून घ्यायचा आहे आणि आपल्याला व्यवस्थित असा तो इथं ॲड करून घ्यायचा आहे. त्यानंतर आपल्या व्हिडिओच्या लास्टपर्यंत जायचं आहे आणि तिथपर्यंत आपल्या दोन्ही पी एन जी आपल्याला शॅडो इमेज आणि आपला पी एन जी वाढवून घ्यायचा आहे. त्यानंतर काय करायचं आहे, आता आपल्याला इथे शेक इफेक्ट द्यायचे आहेत. त्याकरता आपल्याला इथे बॅक यायचं आहे आणि आपला शेक इफेक्ट प्रोजेक्ट आहे तो ओपन करून घ्यायचा आहे. ओपन करून घेतल्यानंतर आपल्याला इथे एक नंबरच्या इमेजवरती टच करायचं आहे, इफेक्टमध्ये जायचं आहे, तीन डॉटवरती क्लिक करायचं आहे, कॉपी इफेक्ट करून घ्यायचा आहे. त्यानंतर परत बॅक यायचं आहे आणि परत आपला बनवतो प्रोजेक्ट आहे तो आपल्याला तिथं ओपन करून घ्यायचा आहे. ओपन करून घेतल्यानंतर आपल्याला इथं पाच पॉईंट अठ्ठावीस सेकंदापर्यंत यायचं आहे आणि आपल्या इमेजपर्यंत यायचं आहे आणि इमेजपर्यंत आल्यानंतर आपल्या पहिले इमेजवरती टच करून आपल्याला इफेक्ट पेस्ट इफेक्ट करून द्यायचा आहे. त्यानंतर एक इमेज सोडून द्यायचा आहे आणि परत त्या समोरच्या दोन इमेजेसला आपल्याला हा इफेक्ट पेस्ट इफेक्ट करून द्यायचा आहे. त्यानंतर परत एक इमेज सोडून द्यायचा आहे, परत एका इमेजेसला आपल्याला हा इफेक्ट पेस्ट इफेक्ट करून द्यायचा आहे. तर भावांनो लास्टपर्यंत आपल्याला जिथं जिथं एक्स्ट्रा दोन बीट दिसणार आहेत तो इमेज आपल्याला सोडून द्यायचा आहे आणि आपल्याला इथं बाकी सर्व इमेजेसला हा इफेक्ट पेस्ट इफेक्ट करून द्यायचा आहे. इफेक्ट पेस्ट करून झाल्यानंतर परत आपल्याला इथे बॅक यायचं आहे, परत आपला शेक इफेक्ट प्रोजेक्ट आहे तो आपल्याला तिथं ओपन करून घ्यायचा आहे. ओपन करून घेतल्यानंतर आता दोन नंबरच्या इमेजवरती टच करायचं आहे, इफेक्टमध्ये जायचं आहे, तीन डॉटवरती क्लिक करायचं आहे, कॉपी इफेक्ट करून घ्यायचा आहे. त्यानंतर परत बॅक यायचं आहे आणि परत आपला बनवतो प्रोजेक्ट आहे तो आपल्याला तिथं ओपन करून घ्यायचा आहे. ओपन करून घेतल्यानंतर परत आपल्याला इथं पाच पॉईंट अठ्ठावीस सेकंदापर्यंत यायचं आहे आणि आपल्या इमेजपर्यंत यायचं आहे. इमेजपर्यंत आल्यानंतर आपल्या दोन नंबरच्या इमेजवरती टच करायचं आहे. इफेक्टमध्ये जाऊन आपल्याला इफेक्ट पेस्ट इफेक्ट करून द्यायचा आहे. त्यानंतर परत आता दोन इमेजेस सोडून द्यायचे आहेत आणि इथं एक्स्ट्रा दोन बीट दिलेल्या इमेजेस आहेत त्या इमेजवरती टच करून हा इफेक्ट पेस्ट इफेक्ट करून द्यायचा आहे. तर लास्टपर्यंत आता आपल्याला जिथं जिथं एक्स्ट्रा दोन बीट दिसणार आहे तिथे तिथं आपल्याला हा इफेक्ट पेस्ट इफेक्ट करून द्यायचा आहे. इफेक्ट पेस्ट करून झाल्यानंतर परत आपल्याला इथं बॅक यायचं आहे. बॅक आल्यानंतर परत आपला शेक इफेक्ट प्रोजेक्ट आहे तो ओपन करून घ्यायचा आहे. ओपन करून घेतल्यानंतर इथं तीन लेअर आपण दिलेले आहे, त्या तिन्ही लेअरवरती आपल्याला लॉंग प्रेस करून ठेवायचं आहे आणि इथं ॲरोच्या बाजूच्या ऑप्शनवरती टच करून कॉपी तीन लेअर करून घ्यायची आहे. त्यानंतर परत आपल्याला इथं बॅक येऊन जायचं आहे. बॅक आल्यानंतर परत आपला बनवतो प्रोजेक्ट आहे तो आपल्याला तिथं ओपन करून घ्यायचा आहे आणि आपल्याला ते तिन्ही लेअर तिथं पेस्ट लेअर करून द्यायचे आहे आणि आपल्या व्हिडिओच्या लास्टपर्यंत जायचं आहे आणि परत आपल्याला त्या तिन्ही लेअरवरती लॉंग प्रेस करून ठेवायचं आहे आणि इथं खाली तुम्हाला दोन ॲरो दिसणार आहेत, तर पहिल्या ॲरोवरती टच करून अशा पद्धतीने वाढवून घ्यायचे आहेत. तर बाळांनो आता आपला व्हिडिओ इथं पूर्णपणे बनवून तयार झालेला आहे. तर आपल्याला काय करायचं आहे, व्हिडिओ गॅलरीमध्ये सेव्ह करून घ्यायचा आहे. तर आपल्याला इथं सेटिंगच्या बाजूला ॲरो दिलेला आहे, त्याच्यावरती टच करायचा आहे आणि व्हिडिओवरती टच करून तो एक्सपोर्ट करून घ्यायचा आहे. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला बाळांनो तुम्हाला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक नक्की करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटू आणखी एका अशाच नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय शिवराय.